श्री श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
आज पुन्हा नव्याने एकदा deoolgatha चॅनलवर आपलं स्वागत आहे. मागच्या वेळेस आपण लाईव्ह आलो होतो, आज पुन्हा लाईव्ह येत आहोत. मागच्या लाईव्हमध्ये जे काही भक्त लोकांनी प्रश्न विचारले होते त्याच्यामधल्या काही लोकांचा फीडबॅकही आलेला आहे. आधी सुरुवातीला आपण तो फीडबॅक पाहूयात आणि नंतर काही जणांचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर आपण उहापोह करूयात. तर मी सुरुवातीला ते ज्यांचे फीडबॅक ज्यांनी दिला आहे ते आपणास सांगतो. पुण्यावरनं एक लुसिफर नाव दिलं आहे त्यांनी, हिंदीमध्ये लिहिलं आहे, मेरा नाम लुसिफर है, पुणे में रहता हूँ, आपके वीडियोस देखता हूँ, बहुत अच्छा लगता है, आप टू the point बताते हैं. उन्होंने आगे ऐसा भी लिखा है कि swami का जो यह है स्टोरी है वो जानना चाहते हैं, वो उनको बताएंगे आप हम. दूसरा नाम है साध्वी श्रीवास्तव. पिछली दफ़ा इन्होंने नाम भी नहीं लिखा था, किधर से है वो नहीं लिखा था. मागच्या वेळेस जो त्यांनी प्रश्न विचारला होता आणि आपण त्याचं उत्तर दिलं होतं त्याच्यावर ते पूर्ण समाधानी आहेत असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यांना त्यांचे शंकांचे सगळे उत्तरं मिळाली असं त्यांचं म्हणणं आहे.
मिळाले.
पुढचं एक आहे गौतमी सरदेसाई. त्यांनी सुद्धा ह्याच्यात असं लिहिलेलं आहे, नमस्कार दादा, मागील वेळी जो प्रश्न विचारला होता की swami सेवेत कसे यावे आणि त्याच्यावर आपण सगळं विश्लेषण केलं होतं, त्याचं त्यांना त्यांच्या सगळ्या शंकाचं निरासरण झालं असं ते म्हणतात. त्याच्यात फक्त आज त्यांनी एक प्रश्न असा विचारला आहे की कोणत्या माळेवर कोणता जप करावा असं त्यांनी एक प्रश्न विचारला आहे. तर आपण त्याच्याबद्दल थोडं बोलूया.
फीडबॅक झाले का सगळे?
फीडबॅक एवढेच आहेत.
तेवढंच येते.
तर त्यांनी त्यांचे शंका निरसन झालंय, पण त्याच्यात त्यांनी विचारलं की कोणत्या माळेवर कोणता जप कसा करावा असं त्यांनी एक विचारलं आपल्याला.
श्री स्वामी समर्थ. साधनेमध्ये माळ हे एक साधन आहे आपलं, जी आपण सेवा करतो त्या माळेलाही महत्त्व आहे. म्हणजे ती माळ कुठली असावी, त्याचा फायदा काय असतो, ती माळ कशी जपावी पण आणि जपावी पण, म्हणजे ती दोन्ही त्याचं थोडक्यात माहिती सांगतो दोन्ही ह्याची. अगदी सुरुवातीला जो साधक असतो त्यांनी साधी माळ, म्हणजे तुळशीच्या बिशीची माळ म्हणतो आपण, तशी घेतली तरी चालेल. बसायला आसन हवं.
धूत वस्त्र हवं, आसन लोकरीचं असेल तर आणखीन उत्तम. पाटावरती बसू नये किंवा लोखंडी बाकावरती बसू नये. जसं आपल्याकडे काही इथे मंदिरामध्ये काय कळा, इथे मी बघतो की बाकावर, मग मी त्यांना सांगतोय असं बसू नका, खाली बसून तुम्ही चटई किंवा दुसरं काहीतरी बसायला घ्या आणि त्याच्यावर तुम्ही तशी ती सेवा करा. ते आसन हा आणखीन एक वेगळा असेल. माळ मी सुरुवातीला सांगितलं की अगदी जे नवीन नवीन साधक असतात त्यांनी ती तुळशीच्या बीची माळ घेतली तर चालेल. एकाग्रता किंवा आणखीन पुढचा आपण जशी एक एक पायरी अध्यात्मामध्ये आपण वर वर जाऊ त्याच्याप्रमाणे पुढचा माळ असेल तर ती स्फटिकाची असू शकते, त्याने एकाग्रता जास्ती चांगली होती. किंवा स्फटिक हा एक थंडावा देणारा असा तो हे आहे, त्याच्यामुळे तो गळ्यात जर का घातला आपण उष्णता ते बाहेर काढतो.
उष्णता बाहेर काढणं.
ते रुद्राक्षाची माळ आहे, पण रुद्राक्षाची माळ शक्यतो संसारी लोकांनी जपू नये.
बरं.
जे त्यागी आहेत किंवा विरक्त जे लोक आहेत किंवा जे साधू संत आहेत त्यांनी तो रुद्राक्ष धारण करणं किंवा रुद्राक्षाच्या माळेवर जप करणं आहे. आता आणखीन एक बऱ्याच वेळा प्रश्न आपल्याकडे असा येतो की आर्थिक उत्पन्न किंवा आर्थिक समस्या, तर त्याला असं मी त्यांना सांगतो की एक लक्ष्मीचा जो फोटो कमळामध्ये बसलेली म्हणजे आणि पाठीमागं दोन हत्ती आहेत आणि पद्मासन घातलेलं आहे आणि तिची दोन्ही पावलं अशी दिसत आहेत.
अच्छा.
बऱ्याचशा फोटोमध्ये एकच पाऊल दिसतं किंवा एक पाऊल खाली सोडलेलं आहे किंवा ती उभी आहे कमळामध्ये, तसं नाही, दोन्ही पावलं दिसलेली. असं जर का फोटो मिळाला तर काही लक्ष्मीचे जे काही मंत्र आहेत ते मंत्र जपण्याकरता कमलाक्षी म्हणजे त्याची एक माळ मिळते परत ती कमलाक्षी, ती फार नाजूक असते, म्हणजे ती तुटती मधनं, पण तुटली तरी हरकत नाही.
कमलाक्षी.
एक दोन तीन माळा आणून ठेवायला मी सांगतो की जर का जेव्हा मी आपण ती सेवा देतो लक्ष्मीची तर त्या दोन तीन त्या प्रकारच्या माळा आणून ठेवा, म्हणजे परत तुम्हाला बाहेर जायला नको ऐनवेळेला, समजा एखादी तुटली तरी दुसरी घेता येते.
घेतात.
आता जपावी आणि जपावी,
बर.
जप माळ जपावी म्हणजे त्याचा माळ कशी धरतो आपण, त्याचा जप कसा करतो, त्याचा म्हणजे ती क्रिया कशी असते ती, की थोडक्यात असं ते आपण ह्या हरणाचं जे म्हणजे मृग मुख जे म्हणतो ना असे या पद्धतीने, आणि मग हे जे मधलं बोट आहे त्यांनी असं हे करायचं, ओढायचं ते.
अच्छा.
हात खांद्याच्या लेवलनी हा असा ही अशी असं सगळं हे झालं. पण ते काय होतं थोड्याने हे सगळं भरून येतं आपल्या.
भरून येत.
पूर्वीचे जे ऋषीमुनी होते ते इथे आपल्या एका असं काखेखाली असे ते कुबडी धरायचे असे आणि त्याच्यावर त्यांचा हात असायचा.
हां. बरं.
आता त्या कुबडीचे दोन फायदे होते, हाताला आधार मिळायचा आणि आपल्या काखेखाली काही ज्या नाड्या आहेत त्या आपल्याला एकाग्रता वाढवायला मदत करतात त्या, आणि आपलं शरीर थंड ठेवतात. आणि त्या कुबडीने ते दोन्ही उद्देश साध्य होतात ते, म्हणून ते ऋषीमुनींच्याकडे असे ते असे, आणि मग त्याच्यावर तो जप ते करायचे ते.
काही लोक अंगठ्याने असं असं ओढतात, तर ती पण चुकीची पद्धत आहे.
हो.
आपल्याकडे आपण दुःख ओढतो हे असं असं केल्याने. काही लोक पुढं ढकलतात, तेही चुकीचं आहे.
हो.
काही असे ओढतात, सगळ्या पद्धती चुकीच्या आहेत. आणि मग दुसरं असं आणखीन महत्त्वाचं की माळ जेव्हा आपण धरतो अशी, तर ती आपल्या पोटाच्या म्हणजे बेंबीच्या खाली ती जाता कामा नये.
बर.
मुख्य उद्देश तो. त्याच्या खाली एक तर मग आपण पाटावर ठेवून जर का अशी ओढता आली तर ओढायचं, नाही झालं तर इथे असा हात लावायचा आणि इथे मग आपण अशी ओढू शकतो ते.
अच्छा.
दुसरं, जप करायच्या अगोदर आणि जप झाल्यानंतर माळेला पूर्ण शरणांगतून नमस्कार, म्हणजे ती आपल्या अशी डोळ्याला लावायची ती, एकदा डाव्या एकदा उजव्या, आणि मग स्वामींचा किंवा जे आपला आराध्य दैवत जे कोणी असेल त्याच्या चरणांपाशी ती माळ ठेवायची ती. अगदीच ज्यांना शक्य असेल त्यांना गोमुखी म्हणून ते मिळतं, त्याच्यामध्ये आतमध्ये हात घालून तो जप करतात, तो माळ कोणाला दिसू नये. काही लोक मग मुद्दामून ती जप केलेली माळ गळ्यात घालतात, तर तसंही करू नये.
तसंही करू.
गळ्यामधली माळ तुमची वेगळी ठेवा, जी जप केलेली माळ आहे ती पूर्ण सुरक्षितच तिथं असावी ती. म्हणजे दोन्ही झालं, कशी जपावी आणि त्याला कसं जपावं त्या माळेला पण.
हां.
त्याला अधूनमधून दूध पाण्याचा अभिषेक किंवा गोमूत्र शिंपडून ती परत शुद्ध करायची किंवा धुपावरती धरून ती धुपवायची अशी.
बरं.
आपण मोबाईल चार्ज कसा करतो तशी ती माळ पण तशी ती चार्जमध्ये राहते ती.
असं. मला वाटतं गौतमी सरदेसाई यांचा हा प्रश्न होता की कोणत्या माळ्यावर कसा जप करावा वगैरे. दादांनी जे आत्ता त्या संदर्भात स्पष्टीकरण दिले ते त्यांना निश्चितच समजलं असेल अशा आशा करूयात. दादा, पुढचा एक प्रश्न घेऊयात. संभाजीनगर इथून आलेला आहे प्रश्न. शुभांगी कामशेतकर नाव आहे त्यांचं. त्या विचारतात की नामस्मरण केल्याने वेगळीच शक्ती येते, हे जरी खरं असलं तरी ते निस्वार्थीपणाने केलं जावं असं ते म्हणलं जातं. पण त्यांचं म्हणणं असं आहे, निस्वार्थीपणाने जरी करायचं म्हटलं तरी नामस्मरण करताना मनामध्ये काही ना काही विचार येतात, मन भरकटतं, तर ते नीट नामस्मरण होण्यासाठी काय त्याच्यामध्ये त्यांना त्याच्यामध्ये मार्गदर्शन पाहिजे असं त्यांचा प्रश्न आहे.
तो आपण मागच्या भागात घेतला होता ना की नामस्मरण फक्त करायला तुम्ही सुरुवात करा,
हां, बरं.
ते विचार कुठे धावतायत, कसे जातील काय, तो प्रश्न म्हणजे जे मोठमोठे साधक आहेत त्यांनाही तो अजून सुटलेला नाही. त्यामुळे आपोआप तो त्याला ती सवय लागते मनाला आपल्या. मन आपलं इथून क्षणामध्ये दिल्लीला जातं, क्षणामध्ये काश्मीरला जातं, क्षणात अमेरिकेत जातं, पण परत त्याला ओढून आणायचं.
बरं.
आपण ज्या जागेवर बसलो तिथे त्याला परत आणायचं समोर.
बरोबर.
आणि त्याच्याकरता म्हणजे जो परमात्मा जो आहे तो निर्गुण आहे, त्यांनी काय केलंय, भक्तांच्या सोयीकरता त्यांनी रूपं घेतलेली आहेत. महाराजांचं रूप हे भक्तांच्या आपलं जे आराध्य दैवत जे कोणी असेल त्याच्यामध्ये ते फोटो तयार झाले, मूर्ती तयार झालं त्याच्यातनं ते. मग त्याच्याकडे सुरुवातीला काय करायचं, जर का स्वामींचा जप करायचा असेल तर स्वामींच्या चेहऱ्याकडे पहिला प्रथम न बघता पहिलं पायाकडे बघायचं, त्यांच्या चरणांकडे पहिलं बघायचं की बाबा महाराज आमची तुमच्या चेहऱ्याकडे बघण्याची काय कुठेच नाही, असं बघण्याची आपली लायकी नाही आहे, आम्ही एक साधे भक्त आहोत, फक्त आम्हाला तुमचं मुख बघायचं आहे का, तर आमच्या डोळ्यासमोर एक ते रूप राहावं म्हणून आम्ही ते थोडंसं धाडस करतो तुमच्या चेहऱ्याकडे बघायचं.
बर. राहावं. बरं.
प्रार्थना करताना चरणांकडे बघून ती करायची आणि मग हळूहळू आपली नजर स्वामींच्या चेहऱ्याकडे न्यायची तिथे आणि मग ते एकाग्रता साधायची तिथं.
वरती घे. बर बर बर.
मग ते मन आपण म्हणतो ना धावतं की इकडे तिकडे, ते हळूहळू तिथे एकाग्र करायला आणि मग डोळे मिटायचे. सुरुवातीला डोळे उघडून ठेवून नामस्मरण केलं तरी चालेल.
अच्छा.
स्वामींच्या पायाकडे बघत किंवा स्वामींच्या चेहऱ्याकडे बघत जप केलं किंवा स्वामींचं रूप कसं आहे हे बघत जरी जप केला तरी चालू शकतो तो. डोळे मिटले की मन भरकटलं, पण त्या भरकटलेल्या मनाला परत तिथे ओढून आणायचं ते.
ओढून म्हणजे त्या हां
आणि मग निरपेक्ष जो त्याच्यामध्ये किंवा निरीच्छ जे म्हणतात ते कसं व्हावं ते ते आपोआप घडायला लागतं नंतर.
निरपेक्ष. बरोबर.
जो साधक असतो अध्यात्मामध्ये हळूहळू ती त्याला त्या पायरीवर तो जातोच की त्याला काहीच पुढे नको असतं. कुठलंही ऐहिक सुख तो मागत नाही, कुठलं भौतिक सुख तो मागत नाही. मला गाडी बंगला पाहिला असं कधी म्हणत नाही तो. ज्याला काही दृष्टांत झालेले आहेत किंवा काही दृष्टांत न होता सुद्धा तो सतत नामस्मरणामध्ये आहे. त्याच्या मनामध्ये काही मागावं अशी इच्छाच उरत नाही. एकच इच्छा की त्यांचं परमात्म्याचं दर्शन व्हावं आणि त्याच्या चरणाशी आपला शेवट व्हावा, ही त्याची इच्छा राहते मग ती. मग त्यामुळे मग नामस्मरण हे करत राहिलंच पाहिजे. कसंही करा तुम्ही, प्रवासात करा, घरी करा, महिला तर स्वयंपाक करताना करा, ते आपोआप सवय लागली ते होत राहतं ते.
होत राहत
मग ती निरीच्छा किंवा निरपेक्षेच्या त्यांना अपेक्षित आहे ते तसं ते घडत होते.
ते होऊन जाईल. मला वाटतं शुभांगीताईंना ह्याच्यातनं निश्चितच स्पष्टीकरण मिळालेलं असेल. त्यांनी एक पुढे एक फीडबॅक दिलेला आहे, त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. त्या पुढं असं म्हणतात की आपण एवढं मोठं कार्य करत आहात, आपली राहणीमान साध्या विचारसरणी मोठी आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे आपल्याला. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की बऱ्याच ठिकाणी हे जे काही मार्गदर्शन अशा पद्धतीने केलं जातं तर काही मॅक्सिमम लोक त्याच्यामध्ये पैसे कमवतात, फी आकारतात असं त्यांचं म्हणणं आहे. पण केवळ आपल्याकडंच विनामूल्य ही आपण सेवा देता, त्यामुळे त्या प्रभावित झाल्यात त्याच्या अनुषंगाने.
त्यामुळे त्यांनी आपल्याला साष्टांग नमस्कार असं म्हटलेलं आहे, तरी फीडबॅक दिलाय त्यांनी. असो.
हे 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 कार्य गुरूंचं होतं ना, म्हणजे जसं माझे गुरु म्हणजे अण्णासाहेब जसं वागत होते तसं मी पण तो प्रयत्न करतोय. कधी त्यांनी एक रुपया कोणाकडनं घेतला नाही आणि लाखो भक्तांचा उद्धार केला.
नाही आहे.
म्हणजे आम्ही स्वतः काही बघितलेलं आहेत की त्यांच्या मार्गदर्शनाने किंवा त्यांच्या दिलेल्या उपायाने लोक श्रीमंत झाले, गाडीतनं फिरायला लागले ते, पण अण्णा हे साधे राहिले ते. आणि फक्त राहता राहिला माझा जे तुम्हाला दिसतं बाह्यरूप जे दिसतं ते की बाबा कपड्यांची आवड आहे किंवा एक मी कोण आहे, म्हणजे swami चरित्रामध्ये एक अशी एक ओवी आहे की आम्ही आहोत swami भक्त, मिरू नये हे लोकात, अशी ती ओळ येते. म्हणजे मी swami भक्त आहे, मी अमुक करतो, मी तमुक करतो. मी बाहेर पडल्यानंतर मी कोण आहे हे कोणाला नाही कळलं तरी चालेल. इथं आल्यानंतर ज्या लोकांना मार्गदर्शन करायचं आणि त्याच्याकरता मी पांढरे कपडे घातले पाहिजेत, मी दाढी वाढवली पाहिजे, मी काही गळ्यात माळा घातल्या पाहिजेत, असं काही नाही.
दाढी वाढवली पाहिजे असं काही नाही. काय आहे त्याच्यात लोकांची एक टेंडन्सी आहे किंवा समज आहे की ह्या क्षेत्रातल्या लोकांचं एक स्टेटस, दाढी वाढली.
ते त्याची समजत येतो. हो ना, महाराज म्हणले की आता किती लोक मला इथे विचारतात दादा महाराज कोण आहे, तर मी सांगतो मी त्यांचा एकदम ते थोडेसे अवाक होतात ते.
हां हां.
माझे मित्र काही एकदम मला मागे पण म्हणले ते, तुम्ही आता हे असे कपडे घालणं सोडून द्या, अमुक तमुक, केस तुमचे बारीक ठेवा, व्यवस्थित तुम्ही आता वागायला आहे. तर म्हटलं व्यवस्थित वागणं वगैरे ते तिथं मंदिराचा हा जो परिसर आहे ह्याच्यामध्ये मी इथे काय असेल जी माझ्याकडे म्हणण्यापेक्षा जे स्वामींनी जी काही शक्ती दिली किंवा अण्णांनी जी काही शक्ती दिली ती इथे माझा मी करतो. मी रस्त्यावर जर का बाहेर पडलो तर मी उगाच कोणाला सांगत फिरत नाहीये तुला अमुक काय तुला प्रॉब्लेम आहे, तुला काय अडचण आहे, त्याच्यावर हा उपाय मी सांगत नाही तसं ते.
नाही, इथं येऊन काय असेल
हां, माझी जीवनशैली अशी आहे, पहिल्यापासून कपड्यांची आवड आहे, टापटिपीची आवड आहे आणि आहे म्हणजे आहे हा असा आहे.
आहे आहे.
तर त्या म्हणजे माझ्या ह्या कार्यामध्ये माझी दुसरी कुठली जीवनशैली आहे त्याच्यामध्ये, आणि तसं उलट मी जर का काही केलं तर बाबा मलाच असं वाटेल की अरे आपण उगाच काहीतरी नाटकं करतोय, म्हणजे बाकीचे कोणी माळा वेळ घालणार नाटके तसं नाही, पण जे माझं आहे ते आहे. आणि त्याच्यामध्ये आपण तुम्ही बघताच लोकांना त्याच्यामध्ये फरक पडतोय, लोकांची कामं होत आहेत.
येस, होत आहेत, आउटपुट मिळतंय.
त्याच्यामुळे मी कसा राहतो की काय त्यापेक्षा त्या जे मनामध्ये उद्दिष्ट काय, स्वामींची सेवा करायची. मी बसतोय कुठं? स्वामींच्या मंदिरात. माझे मालक कोण आहेत? swami महाराज आहेत, अण्णा आहेत, मी त्यांचा नोकर आहे.
बरोबर,
लोकांना आणतायत तेच, लोकांना समस्या देणार तेच आहेत, लोकांच्या समस्या सोडवणार तेच आहेत.
तेच आहेत.
मग मी कशाला मधले मध्ये पैसे घ्यायचे,
करेक्ट.
हा प्रश्न आहे की नाही? मग मला जे काय ते देणार आहेत ते देतात मला.
हो,
जे लोकांच्या चेहऱ्यावर मला आनंद दिसतो काम झाल्याचा,
समाधान आहे त्यात.
मग महाराज मला ते देत आहेत. तुमच्या समस्या सुटतायत, मला तो आनंद देत आहेत.
येस.
त्याच्यामुळे पैशाचा कुठला प्रश्न येत नाही. आणि असं काही नाही, कुणी कुठूनही मला तुम्ही इथे येऊन भेटू शकता. आपण एक रुपया कधी घेतलं नाही, कधी मागणार नाही.
नाही, बरोबर,
आणि ही शेवटपर्यंत अशी आपली तळमळ राहील की हे कार्य असंच घडत राहावं.
घडत राहा.
एक शेवटचा प्रश्न आता तो घेतो. त्यांनी म्हटलं माझं नाव जोसफिन फर्नांडिस आहे. जोसफिन फर्नांडिस.
बरं, हां.
त्यांची खंत आहे. ते म्हणतात की मी नोकरी करतो, नोकरीमध्ये माझा बराच वेळ जातो दिवसाचा, पण मला swami सेवा करायची तीव्र इच्छा आहे, पण नोकरीमध्ये जास्त वेळ जात असल्यामुळे मला मनात इच्छा असूनही swami सेवा करायला वेळ मिळत नाही, जमत नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर मला ह्या swami सेवेत भक्तीमध्ये यायचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्या संदर्भात आपण आता त्यांना काय सांगू शकाल असं?
दिवसात एक 5 मिनटं तरी,
हां
एक माळ तरी एक 6 मिनटं समजा, एक माळ जप करायला माझ्या अंदाजाप्रमाणे समजा 6 मिनटं shree swami samarth हा एवढाच जप आहे फक्त, कारण ते त्यांचं नाव पण आहे, तोच मंत्र पण आहे तो.
हां अच्छा, हो.
त्यामुळे कलियुगामध्ये तो फार शक्तिशाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की पहिली नोकरी, संसार, जबाबदारी, कर्तव्य आणि मग अध्यात्म.
हो, जसं वेळ मिळेल तसं.
हां, नोकरी सोडून महाराजांनी कधीच म्हणलं, कारण महाराज स्वतः म्हणायचे कष्ट करून तुम्ही शेत पिकवा म्हणायचे ते, किंवा शेत पिकवून खा.
हां, बरं,
म्हणजे काय की तुम्ही भरपूर कष्ट करा तिथे, तुमचं जे आयुष्य आहे ते कष्टामध्ये, ते सगळं सोडून माझ्याकडे असं कधीच म्हणले नाहीत ते.
म्हणले नाहीत, बरोबर.
सगळे आपल्या जबाबदाऱ्या काय संसारामध्ये आहोत ना, पण कुठे जरी दिवसभरात एक 5 मिनटं 10 मिनटं रात्री झोपताना काहीतरी, आणि काही नाही जमलं नुसतं हात जोडून जरी shree swami samarth एक 5 मिनटं म्हणत बसा आणि ते सगळं त्यांच्यावर सोडा.
हो, महाराजांच्या.
हां, कशी सेवा आणि कोणाकडनं करून घ्यायची हे त्यांच्यावर सोडा. मला ह्या मार्गामध्ये यायचं आहे म्हणण्यापेक्षा सेवा माझ्याकडनं करून घ्या अशी प्रार्थना करा आणि मग सेवा वाढते की नाही ते बघा.
हो, येस
अगदी सोपं आहे.
येस. मागच्या वेळे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे मागच्या हा आपला चौथा भाग आहे लाईव्हचा. मागच्या वेळेस खूप जणांनी ह्याला रिस्पॉन्स दिला, जे काही इथं आपला कार्यक्रम झाला त्याला फीडबॅक दिला, प्रश्न विचारले. मी सगळ्याला विनंती करेन की ह्या अनुषंगाने भक्त लोकांनी दिलेल्या नंबरवर जास्तीत जास्त प्रश्न विचारावेत. पुढील वेळेस त्यांच्या प्रश्नाला, त्यांच्या शंकाचं प्रश्नाचं निराकरण केलं जाईल हे निश्चित मी सांगू इच्छितो. आपण आता समारोप करूयात. शेवटी आपल्याला ओव्हरऑल काही सांगायचं असेल तर भक्त लोकांना आपण थोडक्यात सांगावं.
नाही, भक्ती साधना किंवा भक्ती जी आहे ना ती लीन होऊन एक सेवेकरी म्हणून आपण करायचं तिथे. म्हणजे मी करतो म्हणण्यापेक्षा की महाराजांनाच विनंती की आपण ते सगळं करून घ्या, आम्ही एक साधे सेवक आहोत. किती मोठा कुठल्याही पायरीवरती अध्यात्माचा तो मनुष्य असू देत, तो सेवक स्वामींचाच आहे.
येस,
आणि जर काय एवढे मोठे साधक स्वतःला सेवक समजतात तर आपण अजून नवीन आहोत, आपण अजून पहिल्याच पायरीवर आहोत, तर काही हरकत नाही. आणि निसंकोचपणे कुठेही सेवा करायची, मंदिरात कुठे गेलात आवड असेल काही तर निसंकोचपणे त्यात भाग घ्या. महाराज त्याचं आपल्याला फळ नक्कीच देतात. महाराज कुठलीही वस्तू बाकी ठेवत नाहीत.
नाम घ्या, ते तुम्हाला त्याचं फळ ताबडतोब देणार असेल. Shri Swami Samarth.
Shri पुन्हा एकदा पुढील ह्याच्यात आपण भेटूयात. त्याची तारीख, दिवस निश्चितच कळवला जाईल. Shri Swami Samarth.